खरंच कथा वाचून कधी कधी अशा गोष्टी तुम्ही वाचता आणि तुम्हाला असं मनापासून वाटतं की ही गोष्ट सांगितली गेली पाहिजे.
हो.
सो ही अशी एक गोष्ट आहे, ही सांगितली गेलीच पाहिजे आणि ती स्टार प्रवाह सारख्या इतक्या ताकदीच्या प्लॅटफॉर्मवर सांगितली जाते आणि इतक्या ताकदीच्या सगळ्या ह्या कलाकारांना घेऊन सांगितली जाते आणि इतक्या ताकदीच्या निर्मातीकडून सांगितली जाते, याचा मला खूप आनंद आहे. खरं तर माझा पेपर खूप सोपा होता, कारण मी ह्या टीममध्ये खूप शेवटी जॉईन झालो आहे. माझ्या खूप आधी सतीश, सचिन आणि मनवा या तिघांनी खूप ह्या मालिकेच्या कथेवर काम केलं होतं. खूप रेअरली असं होतं की तुम्ही एखादी मालिका लिहायला घेता आणि तेव्हा पुढच्या जवळजवळ पाच ते सहा महिन्याची कथा तुम्हाला माहिती असते.
बरोबर.
असं फार कमी वेळा होतं, पण ते माझ्या बाबतीत झालं. So I am very lucky. त्यामुळे मला ऑनेस्टली फार काही विचार नाही करावा लागला, कारण त्याचा जो डी एन ए होता मालिकेचा तो ऑलरेडी हा सगळ्या लोकांनी सेट केलेला होता. आणि I have म्हणजे मी फक्त आपण ट्रेसिंग करतो ना, काढलेल्या चित्रावर ट्रेसिंग पेपर ठेवून चिटिंग करतो आपण, मी तेवढंच करायचं काम केलं फक्त. कारण पण nivedita ताईंच्या एनर्जीला हॅट्स ऑफ आहे आणि मला असं वाटतं she is one of the most, म्हणजे आपण जितकं सेलिब्रेट करायला पाहिजे ह्या ॲक्ट्रेसला तितकं आपण करत नाही. पण त्या because मी त्यांच्यावर नाटकात पण काम केलं, त्यामुळे त्या कसं काम करतात तेही खूप जवळून पाहिलंय. पण त्या आत्ता इथे शूटिंग करतायत, त्याच वेळेला त्या निर्माती म्हणून जी मालिका करतायत त्यातही त्यांचं शंभर टक्के लक्ष आहे. आणि हे एवढं मल्टीटास्किंग करून सगळीकडे एस डिलिव्हर करणं is not a you know it's not an easy job. आणि त्याच्याबरोबरीने त्या इतरही अनेक ॲक्टिव्हिटी करत असतात. मी त्यांचा शेजारी म्हणून मला माहिती आहे. पण खरंच ह्या बाईच्या एनर्जीला हॅट्स ऑफ आहे, ॲब्सोल्युटली.